यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं के फ्लॅट्स दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर रेल्वे स्टेशन बस डेपो हॉस्पिटल्स शाळा कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर अद्वितीय सुविधा चोवीस तास पाणी सेफ्टी गेट गार्डन पार्किंग लिफ्ट क्लब हाऊस सर्व काही तुमच्या सोयीसाठी आजच संपर्क करा तीन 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 गजवक रहायट्स फक्त घर नव्हे हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य महाराष्ट्राचे राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुद्रा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होते या महाराष्ट्राच्या मातीतील सर्व महान मानवांना आणि महान मातांना माझी मानवंदना या व्यासपीठावर उपस्थित असणारे या प्रवेश सोहळ्यासाठी आदरणीय अनिकेत भाई तटकरे कारण भाई म्हटल्याच्या नंतर बऱ्याच जणांना भाई कशा असतात ते वेगळं सांगायला नको परंतु आमच्या अनिकेत भाई कशा आहेत हे आपला जो आता तीन दिवसापूर्वी वरदाई कीर्तन महोत्सव झाला त्यामध्ये आदरणीय महाराज आहेत त्यांनी सांगितलं की हे भाई नाहीये खरोखर वारकरी संप्रदायाची शिकवण घरात असल्याने एका मुलावर आणि नेत्याची मुलं आजकाल कशा असतात परंतु संस्काराने घडलेली पिढी कशी असते तर ते आमच्या अनिकेत भाईकडे आणि ताईकडे पाहिल्यानंतर कळत संयम आणि जमिनीवर असणं काय असतं या दोघांच्या वर्तवणुकीतून नेहमीच हा मतदारसंघ आणि महाराष्ट्राच्या कर्तृत्वातून पाहत असतो त्यानंतर खऱ्या अर्थाने या मतदारसंघातील लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणे राजकारण अनेक वर्षे करून सुद्धा काही लोकांना लोकांच्या मनावर राज्य करता येत नाही परंतु आपल्याकडे कुठली सत्ता नसताना गोपीनाथजी मुंडे साहेब फक्त थोड्या काळासाठी सत्तेमध्ये होते परंतु आजही तुम्ही मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात सुद्धा गेले तरी लोकांच्या घरामध्ये तुम्हाला गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो दिसतो त्याच कारण एकच ज्याला लोकांच्या मनावर राज्य करता आलं तो खरा लोक नेता त्याचप्रमाणे त्या मतदारसंघामध्ये लोकांच्या मनावर राज्य कोण करत असेल तर ते सन्माननीय सुधा कर मी सुद्धा त्या जनता महिला ज्याच्याकडे सत्ता आहे तिकडे जात असतात परंतु काही महिला आपल्या समस्या घेऊन आपल्या पाण्याचा प्रश्न घेऊन भाऊकडे आले होते आणि त्या समोर भाऊ लगेच फोन लावून सरकारी यंत्रणा जेव्हा कामाला लागेल ते तेव्हा लागेल परंतु उद्यापासून जिथे पाण्याची टंचाई आहे तिथे आपला टँकर गेला पाहिजे हे आवर्जून सांगितलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी तार तार त्या वाचला खरी जर लोकशावा असेल तर ही लोकशाही एक विनंती आहे सांगितलं की तुम्ही अगोदर आले असते तर आज आपण सगळ्या सुधाकर भाऊंना आमदार म्हणून पाहू शकलो असतो परंतु या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ द्यायचं असेल तर आमच्या भाऊ ला कुठेतरी तुम्ही स्थान द्या लोकांची सेवा होईल आणि या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबर आहे कार्यातून परंतु तुम्ही पाठबळ दिल्यानंतर कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने पाठबळ मिळेल असा मला विश्वास वाटतो आणि निवडणुका अनेक जण जिंकतात सुद्धा परंतु काहीला जिंकल्याचा आनंद सुद्धा व्यक्त करता येत नाही परंतु निवडणूक हरल्यानंतर सुद्धा जो दुसऱ्या दिवशी मैदानात असतो त्याला खऱ्या अर्थाने योद्धा म्हणतात कारण आपल्याला एक वाक्य सांगितलं की यश हे कायम स्वरूपी नसतं आणि अपयश सुद्धा कायम नसत यश आलं यश आल्यानंतर जमिनीवर राहता आलं पाहिजे आणि अपयश आल्यानंतर सुद्धा लोकांमध्ये जाता आलं पाहिजे असं जर नेतृत्व कोण असेल तर ते सुधाकर भाऊ घरे या मतदारसंघामध्ये दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले कारण त्यांच्या म्हणजे तुम्हाला सांगू इच्छिते या मतदारसंघातील जनतेशी अजून माझा करार बाकी आहे खऱ्या अर्थाने या विकास बाकी आहे कारण या मतदारसंघातील नवकरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न आजही ज्वलंत आहे म्हणून माझा या नव तरुणांशी अजूनही करार बाकी आहे हळव जरी मी तरी माझा या जनतेशी अजून करार बाकी आहे या मतदारसंघातील भीषण पाणी टंचाईचा प्रश्न आजही ज्वलंत आहे माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरील हंडा खाली आणणं हे माझं कर्तव्य आहे म्हणून या मतदारसंघातील जनतेशी अजून माझा करार बाकी आहे म्हणून जोपर्यंत योद्धा जिंकत नाही तो तो योद्धा असतो आणि आपण एक निवडणूक हल्ल्याने असं म्हणतात एक की एकदा जिंकल्याने कोणी शिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी येत नाही आज आम्ही हरून सुद्धा जनतेच्या मनात स्थान निर्माण केलेलं आहे म्हणून आज सुद्धा आम्ही जिंकलेलो आहे असं मला म्हणावं वाटत आणि एवढंच बोलून मी आपली सर्वांची रजा घेते मला खऱ्या अर्थाने बोलायचं नव्हतं परंतु आम्हाला कधी मी अशी शपथ घेतली की भाऊला जोपर्यंत काही भेटत नाही तोपर्यंत मी स्टेजवर भेटत बसणार नाही त्याचा फल असं झालं मी स्टेजवर म्हणून मी उताहून बोलले जरी स्टेज वर बस आणि आणखी काही माझी विनंती आहे मला स्टेज वर बसवण्यासाठी तरी लवकरात लवकर बहुला काहीतरी द्या आणि एवढा म्हणून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देते जय हिंद जय महाराष्ट्र